गंगापूर शहराजवळील एका शेतवस्तीवरील वयोवृद्ध दाम्पत्याला रात्री एक वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून मारहाण केली. तसेच चाकूचा धाक दाखवून पंधरा हजार रुपये रोख रकमेसह पाच तोळे सोन्याचे व चांदीचे दागिने लुटून पसार झाले. या घटनेमुळे शेतवस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. गंगापूर येथे मदर तेरेसा पब्लिक स्कूलच्या पाठीमागे गट क्रमांक दोनशे नव्वद ऑब्लिक दोनमध्ये भगवान पाडळकर व त्यांची पत्नी शेतामध्ये राहत होते. तीन मार्च रोजी रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी घरामध्ये घुसून चंद्रप्रभा भगवानराव पाडळकर वय सत्तर वर्ष व भगवानराव पाडळकर वय पंच्याहत्तर वर्ष यांना मारहाण करून गळ्याला चाकू लावून चंद्रप्रभाबाई यांच्या अंगावरील दागिने काढून घेतले. तसेच घरात ठेवलेले साडेसहा तोळे सोन्याचे दागिने, चारशे ग्राम चांदी व रोख पंधरा हजार रुपये असा एकूण सहा ते सात लाखांचा मुद्देमाल चोरून नेला.
हे आता ही भानगड झाली म्हणजे ते सुरेबुरे घेऊन जेव्हा दार उघडं दिसलं तेव्हा एक वाजून पाच मिनटं झाली.
हां. रात्रीचे.
हां,
अच्छा.
एक वाजून पाच मिनटं झाले होते आणि ते गेले तेव्हा मग एक चाळीस झाले होते.
हां. हां.
हां, अर्धा पाऊण तास, जवळजवळ एक तास होते.
किती?
ते काय इथं आले, ते हे दार उघडून हे दार उघडून ते पण दार उघडून ते लोटलेलं होतं पण कडी लावलेली होती.
हां. हां.
ते आले इथे, मी झोपलेले, माझं पांघरून काढलं पांघरून काढलं तर मी पाहिलं ते सुरान ते पाहिलं, मी जोरात ओरडायला लागले, भाऊ जागे व्हावे म्हणून.
हां. हां. हां.
मग ते लगी भाऊ उठले, का रे का रे का रे करू लागले, तर भाऊच्या जवळ गेला. भाऊला म्हणे अजिबात आवाज नाही करायचा, आणि त्यांच्या दोन तीन तोंडात मारले याच्या पापाच्या.
हं. हं.
मग थोडंसं तोंडातून रक्त आलं त्यांच्या. आणि तिला काही करायचं नाही.
अच्छा.
मी म्हटलं तुम्ही शांत बसायला, म्हटलं तुला काय पाहिजे दे म्हणे लवकर, काय घालला आहे तू? म्हटलं घाला माझजवळ नाही बाबा. म्हणजे अंगठी घाल, अंगठी होती माझ्या हातात, अंगठी दिली, कानातलं द्या म्हणे. सुरी घेऊन आला कानाजवळ, म्हटलं तर आम्ही देते, कानातलं दिलं त्याला. मग ते गळ्यात होतं माझ्या, गळ्यातलं दिलं. आणि तिकडे गंठण होतं, एकतीस ग्रामचं गंठण तिकडे होतं आणि ते अकरा ग्रामचं गंठण माझ्या गळ्यात होतं. मग तिकडे ते महालक्ष्मीचे पुन्हा सोन्याचे दागिने माळा होत्या, सोन्याचे मंगळसूत्र होते, ते दहा ग्रामचे दोघी मिळून होते, एकेकीचे पाच पाच ग्राम.
हां.
आणि चांदीचा जाळीचे टोप होते असे एवढाले महालक्ष्मीचे दोघींचे. त्यावेळेला मी अठरा हजाराला आणले होते. आणि पाळणा चांदीचा, त्याच्यात पाळण्याला अशी प्रभावळ होती चांदीची, आणि चांदीचं पाळणा, आणि त्याच्यामध्ये गोपाळकृष्ण पण होता चांदीचा, आणि त्याला साखळी होती अशी एवढा, ते पण नेलं.
हं.
ते पेटी महालक्ष्मीची उचकून ती तर कपाटावर होती.
किती माणसं होते असं?
अगं घरात तीन आलेले होते, पण तो एक जो माझ्याजवळ होता लाल शर्ट होता, त्याच्या अंगात बदामी रंगाचा फुलबायाचा, तोंड सगळं पॅक होतं पण डोळे फक्त उघडे, इथे उभा राहायचा आणि तिकडे काहीतरी खुणवायचा.
हां.
म्हणजे माझ्या अंदाजे तिकडे कुणी असं असं मला वाटलं, पण मी काही खिडकी उघडून डिरिंग केली.
हां.
काय नाव तुमचं?
चंद्रप्रभा भगवानराव पारोळकर.
या घटनेची माहिती पाडळकर यांनी हेल्पलाईन नंबर एकशे बारावर कॉल करून दिली. यानंतर गंगापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. या घटनेची माहिती मिळताच प्रभारी पोलीस उपविभागीय अधिकारी विजय पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार पालवे, दिनकर थोरे, रिजवान शेख यांनी चौकशी सुरू केली आहे. रविवारी दुपारी छत्रपती संभाजीनगर येथील श्वान पथक P S I Pathan, Nasir Pathan, Deepak Zinjurde, Rohit Zinjurde हे जोलिया नामक श्वानला घेऊन घटनास्थळी आले. यावेळी श्वानने खदानीपर्यंत मार्ग दाखवला. या प्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.